मा.उपमुख्यमंत्रीभुजबळतथा माजी राज्यमंत्री गुलाबरावजी गावंडे यांची बिरकड यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट. माजी आमदार राष्ट्रवादीचे नेते तुकारामभाऊ बिडकर यांचा काल अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्यांच्या मृत्यूची वार्ता संपूर्ण महाराष्ट्रात पसरताच स्थानिक अकोल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रखर नेते तथा माजी राज्यमंत्री गुलाबरावजी गावंडे, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ तथा आमदार आणि सहकार नेते उल्हासरावजी लहाने यांनी शुक्रवारी सकाळी बिरकड यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली. स्वर्गीय तुकाराम भाऊ यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्या कुटुंबाला धीर दिला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांनी माजी राज्यमंत्री गुलाबरावजी गावंडे यांच्यासोबत अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी बार्शी टाकळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सतीश गावंडे आणि सर्व उपस्थित मान्यवरांनी बिरकड यांना श्रद्धांजली अर्पण केली. माजी आमदार तथा राष्ट्रवादीचे नेते तुकाराम भाऊ बिडकर यांचा काल एका अपघातामध्ये दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे संपूर्ण अकोला जिल्हा हादरून तर गेलाच, मात्र त्यांची उणीव संपूर्ण महाराष्ट्राला आता जाणवू लागली आहे. त्यांच्या मृत्यूमुळे अनेक दिग्गज नेत्यांनी तुकाराम भाऊ बिरकड यांच्या निवासस्थानी शुक्रवारी अनेक नेत्यांनी सांत्वनपर भेटी दिल्यात आणि तुकाराम भाऊ बिरकड यांच्या कुटुंबाला धीर दिला आणि स्वर्गीय तुकाराम भाऊ बिरकड यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांचं अंत्यदर्शन घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.